डोंबिवली देसाई गाव येथे काम चालू असलेल्या एका लिफ्टच्या डक्टमध्ये एक साप व त्याची काही पिल्लं असल्याची माहिती वॉर फाउंडेशनचे सर्पमित्र विशाल सोनावणे यांना मिळाली. तेव्हा ते त्यांचा सहकारी समद खान यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता लिफ्टच्या डक्टमध्ये अडकलेला साप हा घोणस जातीचा अतिविषारी साप असल्याचे लक्षात आले व सदर सापाने तेथे 25 पिलांना जन्म दिल्याचे दिसून आले. विशाल यांनी मादा घोणस सापासह 25 पिल्लांचा सुखरूप बचाव करून निसर्गमुक्त केले. घोणस हा साप भारतातील प्रमुख 4 विषारी सापांपैकी एक आहे व हा साप अंडी न घालता सरळ पिल्लांना जन्म देतो, अशी माहिती सर्पमित्र विशाल सोनावणे यांनी दिली. Bureau report, Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.